म्हणजे खिलार शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब केला नसेल, लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर आजच करा आणि आत्ताच करा. कारण का खिलार दुनियेतल्या प्रत्येक गोष्टीचं मूळ स्वरूप किंवा त्या गोष्टींची सुरुवात कशी झाली, कोणाकडून झाली, कधी झाली, कशी झाली आणि ती आई कोण, बाप कोण, वंशावळ काय, ह्या सर्व गोष्टींची माहिती जर स्वतःला खात्रीनं जाणून घ्यायचं असेल आणि स्वतःला शहाणपण मिळवून घ्यायचं असेल आणि आज इतिहास घडवून घ्यायचा असेल स्वतःचा खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलसोबत कट्टर राहून, तर चॅनल हा बारकाईने बघायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. आज आपण ज्या ठिकाणी आलो आहे किंवा सांगली जिल्ह्यामध्ये खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनल सर्वेसाठी आज मुलाखतीसाठी किंवा कोणाकडे काय आहे किंवा त्या गोष्टींची सुरुवात कशी झाली हे जाणून घेण्यासाठी या सांगली जिल्ह्यामध्ये आजच्या घडीला वास्तवला आहे. तर आज या ठिकाणी त्यांची माहिती, नाव, पत्ता, गाव, सुरुवात कशी झाली किंवा संकल्पना कशी आली किंवा ह्यामध्येच काय काम करताय तुम्ही, अगोदर काय करत होता, म्हणजे सर्व अशा अनेक बारीक सारीक प्रश्नांची उत्तरं जाणून जेव्हा घेतो मी, तुमच्यापर्यंत पोच करतो, तेव्हा आज तुम्हाला फुकटमध्ये घर बसल्या शहाणपणा मिळवून देतो. आणि तो ज्याला खरंच ह्याच्यात सावधगिरीनं जगायचं आहे, सावधगिरीनं वागायचं आहे आणि एकमेकाची जाण ठेवायची आहे, अशा माणसाने हा चॅनल बारकाईने बघायला विसरू नका. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. नमस्कार.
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 आपला परिचय?
सतीश पाटिल खेड.
पूर्ण नाव?
सतीश विलास पाटील, खेड.
काय करता सध्या?
बत्तीस शिराळा. मी आता सध्या शेती करतोय.
सध्या शेती.
पहिलं सर्व्हिस करत होतो.
कोणती सर्व्हिस?
केमिकल कंपनीत होतो, इचलकरंजी.
इचलकरंजीला.
इचलकरंजी.
किती वर्ष?
20-22 वर्ष गेली.
बरं. आणि शेती कधीपासून आहे?
शेती 2-3 वर्षाला करतो.
आत्ता अलीकडे आहे.
पहिली करत होतो, पण नंतर मध्ये बंद करून आता आणि परत 2-3 वर्षाला करतो शेती.
हां, म्हणजे नोकरी बंद केली काय?
हो का, नोकरी बंद केली असंच काहीच तर कारण.
का कारण काय तर असावं की स्ट्रॉंग.
असं काय नाही, वैयक्तिक कारण.
वैयक्तिक. मग शेती करू वाटली म्हणून का दुसऱ्या?
शेती करू वाटली, त्यातनं तब्येत ठीक नव्हती म्हणून नोकरी सोडली ती. शेती करणं आपली इच्छाच होती.
हां
घरातली शेती, घरची शेती आपण दुसऱ्याला करायला दिली, करायला कोण नव्हतं, मग आपण करावी म्हणून करायला चालू केली.
हां. काय वाटते आता नोकरी क्षेत्रात नाही ह्या क्षेत्रात आल्यावर
काय ना काय काही काही नाही, उलट चांगलं वाटतं नोकरीपेक्षा. कोणाच्या कोणाच्या बांधिलकीत नाही, आपल्या स्वतः आपण स्वतः मालक.
कसं काय? हां, तिथं 8 तासाचे पैसे मिळत होत ना,
पगार मिळून दे की, पगार मिळण्यापेक्षा हे समाधान नाही तिथं.
हे नाही समाधान.
नाही मिळत नोकरीत कोणतेही समाधान मिळत नाही, भले सरकारी असू नाही तर खाजगी असू दे. शेवट दुसऱ्याची चाकरदारीच आहे हे.
शेवट
आपण स्वतःची चाकरदारी करणं सगळ्यात महत्त्वाचं
महत्त्वाचं आहे ना. आणि खिल्लार कधीपासून आहेत?
आहे. खिल्लार आता मी 1-2 महिने झाले आणले, दोन एक झालं ती पाड्या आणली, 2 महिने झालं.
हां,
खिल्लार आणून एक 8 दिवस झाले.
ते अगोदर आणली आणि नंतर आणली.
काय नंतर आणली.
कुठून आणले त्या?
एक आणल्या महोदमधनं, ती आणल्या वाखरीतनं.
बरं, मग ही घ्यायचं डोक्यात कोणापासून कधी आलं?
चॅनल बघतच असं शेतकरी तुमचा एक चॅनल बघितला, तुमच्या चॅनलमध्ये बघितलं, बऱ्यापैकी माहिती माहिती करून आपण त्या हिशोबानं पुन्हा तुमच्याकडे संपर्क साधून नंबर एक मिळाला आपल्याला. त्या नंबरवरती जाऊन त्यांना चौकशी करून फोटो बघून पुन्हा जाऊन बघून ठरवून आलो आपण.
माझी ओळख कधी झाली?
चॅनलवरनं झाली.
चॅनल बघतानाच?
चॅनल बघताना यूट्यूबवर.
बरं, काय आठवतं, काय बघून ओळख झाली? त्यातला व्हिडिओ कोणता, फोटो कोणता, काय?
बरेच व्हिडिओ बघितले. असं काय काय फिक्स असं सांगू शकत, मग बरेच व्हिडिओ बघितले. बऱ्याच व्हिडिओमध्ये माहिती मिळाली की बाबा असं नाही, खिल्लार क्षेत्रात बऱ्यापैकी आपलं हे आहे, म्हणजे लोकांची ओळख आहे त्या संदर्भात, म्हणून आपली संपर्क साधला होता.
बरं,
संपर्क साधून आपण पुन्हा मग तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर एक दिला.
मी दिला?
हा, तुम्हीच दिलता ना.
कोणत्या कामासाठी दिला होता?
मग काय खिल्लारसाठीच ना, खिल्लार गायीसाठीच.
बरं.
मग त्या नंबरवरती आपण तो संपर्क केला. संपर्क केल्यावर त्यांनी आपल्याला ती कालवड दाखवली, ती कालवड पाडी होती.
बरं बरं.
मग ती पाडी नंतर पुन्हा ही बी आपल्याला अशी फेसबुकवरतीच मिळालेली आहे.
नाही, हे फेसबुक हे फेसबुकवरून मिळाले आणि ते माझ्या संपर्कातून.
फेसबुक चॅनलवर संपर्कात घेतली.
मंडळी, ह्या गोष्टी अशा दुर्मिळ घडत आहेत आणि प्रत्येकाची दानत नसते की तुमच्यामुळे झालं किंवा हे तुम्ही नंबर दिला, बरोबर? की आज तुम्ही व्यक्त करून म्हणजे दाखवलं, बोलून दाखवलं, त्याबद्दल मामा तुमचा आभार आहे मी, की बाबा हे तुमच्या संपर्कातून किंवा तुम्ही नंबर दिला म्हणून आम्हाला ती गोष्ट मिळाली आणि त्यातून साखळी वाढली आणि आज दारात वस्तू तयार झाल्या, बरोबर?
बरोबर आहे. बरोबर, साहजिकच.
ती बोलून दाखवलं त्याबद्दल आभार आहे तुमचा मी. तर काय उद्देश आहे आता सांभाळायचा?
उद्देश काय ना, आपल्या घरात एक खिल्लार गाई असावी, एक असावी, पण मी एकाला दोन ठेवल्यात. एकाला दोन, दोन्हीचे चार होतील, ते काय पुढचं पुढं आहे.
बर.
पण सध्या तरी आपल्याला खिल्लार गाईचं कंटिन्यू करायचं. आपल्याला दुसरं जनावर कोणतं आपण सांभाळायला नाही.
मग त्याचा वापर कसा करायचा आहे काय?
म्हणून काही नाही, आपल्याला एक छंद आहे म्हणून आपण पाहतो, छंद म्हणून खिल्लार गाय आपण काय असं लोकांच्या ते फायद्यासाठी आणि याच्यासाठी आपण करतोय असं नाही.
एक छंद म्हणून. बर. नाही,
खिल्लार गाई एक पाळायचीच हा उद्देश आहे.
एक छंदापोटी. बाकी शेतीला वापर करून घेताय?
शेतीला वापर करून घ्यायचा. शेतीला आपल्याला काय खत मिळते, शेणखत मिळते, त्याचा वापर करायचा. इतर काय प्रोडक्ट बनवायचे जमलं तर बाग बनवायची त्यावेळेला.
बर.
जनावरापासून देशी गाईचे जे फायदे आहेत ना, ते फायदे लोकांच्यापर्यंत मिळत असेल तर आपण का बंद करायची?
बरं बरं.
मिळणं गरजेचं आहे ना ते.
होय होय.
प्रत्येकजण असं पाळतो असं काय ना, आपण आता की खेडेगावात राहतो म्हणून पाळू शकतो,
तो माणुसकीचा भाग.
पण हां, माणूस की फक्त माणसांना त्याचे फायदे मिळणं आणि त्यांच्यापर्यंत त्यांना कळणं की याच्यापासून फायदे काय आहेत, हा उद्देश आहे मेन.
हां हां. बरं बरं बरं. पण ते आपण कष्ट केल्याशिवाय कळत नाहीत आणि त्या गोष्टी जन्मत नाहीत, बरोबर?
हां, बरोबर आहे, आपण कष्ट करायलाच पाहिजे ना. नाही
या चॅनलमधून माहिती मिळाली, नंबर भेटला, साखळी वाढली, कालवड दारात आली. ज्यांच्यापासून तुम्हाला म्हणजे ह्या खिलार शेतकरी शान चॅनलकडून माहिती मिळाली, मग तो चॅनल आपल्या घरी येईल, आपली माहिती विचारेल, आपला पत्ता विचारेल, आपल्याकडे भेट दिला, असं कधी वाटलं होतं का?
हां. वाटलं तर बरेच दिवस जरा वाटलं तर, पण आपण कसं आता नवीन सुरुवात केली आहे, मग लगेच बोलवणं बी चुकीचं आहे.
हां.
त्यात अनायशी तुम्ही आता समोरच आला, त्याच्यामुळे विषयच नाही तो.
बर.
चांगली गोष्ट झाली, उलट समाधान आहे यात.
कधी वाटलं होतं का की बाबा ज्यांनी आपल्याला नंबर दिला की त्या माणसाला आपण घरी बोलावं?
हां, येणार की हळूहळू असं वाटलं तर बोलवायचं हे 100% वाटलं तर आज ना उद्या बोलवायचं, फक्त जरासं आपण रुटीनमध्ये चांगल्यापैकी यायचं आणि पुन्हा बोलवायचं, असं प्लॅनिंग होतं.
हां. बर. रुटीनमध्ये म्हणजे काय कसे आहे?
काय आता सुरुवात नुसतं काय आणले, अजून जरा त्यांची सुरुवात आपल्याकडे आपली ओळख होणं, हे होणं हे गरजेचं आहे ना.
हां.
जनावर आहे शेवटी, जनावरला आपली ओळख होणं जरा आपल्या फायद्याचं आहे ना ते, आपल्याला हे देणं, दुसऱ्यानं पाळल्या दुसऱ्या ओळखीत राहिलेलं आहे, ते आता आपल्या ओळखीत येणार.
बर. हं, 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 हं. हं, हं. बर. हा चॅनल बघून फक्त ओळख का झाली, नंबरच भेटला का अजून काय माहिती मिळत चालली?
नाही नाही, बऱ्याच बऱ्याच माहिती मिळतात तशा भरपूर.
कोणकोणत्या प्रकारचे
जनावरांच्या बाबतीत जनावरं किती जातीवंत सांभाळायचं कसं, काय कसं, जनावर जातीवंत ओळखायचं कसं, ह्या गोष्टीचा समजतात त्याच्यावरून भरपूर समजतात.
समजतं?
जे समजून घेणार आहे त्याला भरपूर समजतात, समजून नाही घेणाऱ्याला काय समजू शकत नाही.
काय कधी गोष्ट बघताना शंका, कधी कधी अडचण वाटते का?
समजून शंका अशा अडचण काय नाही, शंका काय बऱ्याच गोष्टी आहेत की अशा आहे की लोकांच्या फायद्याचे आहेत, पण त्याचा फायदा लोकांनी घेतला पाहिजे.
फायदा खरं.
खरोखर फायदा घेतला पाहिजे लोकांना भरपूर. ज्यांना आता खरंच ह्या क्षेत्रात उतरायचं आहे त्यांच्यासाठी फायद्याचे आहेत की बाबा चॅनल आपण तुम्हाला घरी बसून जर आता पहिले कसं बाहेर जायची गरज होती, बाहेर जायचं, फिरायचा खर्च करायचा, आता तुम्हाला घरात बसून सगळ्या माहिती मिळते.
हां. हां. हां.
त्या माहिती तुम्ही घरात बसून देऊ शकता लोकांच्यापर्यंत, आणि देणं गरजेचं आहे.
हां.
लोकांच्यापर्यंत दिलं तर सगळ्यात फायद्याचे आहेत.
हां, हां.
त्यामुळे लोकांना माहिती तरी मिळेल ना की खरंच बाबा काय माहिती आपल्याला याच्यापासून मिळाली चॅनलपासून. खिल्लार जात ही काय आहे, ह्याच्यात भरपूर जाती आहेत, आपल्याला पाहिजे कुठली, काय कुठली.
हं. म्हणजे याचा अर्थ आहे की घर बसल्या ह्या चॅनलमधून एक ओळख मोठी होती, साखळी वाढते आणि आयुष्याला पुरेल अशी माहिती दररोज मिळत जाते.
साहजिक साहजिक होती. चांगली चांगली गोष्ट, चांगली माहिती मिळते लोकांना.
ठीक आहे मामा, तुम्ही वेळ दिला तुमच्या कामातून आणि संगोपन चांगलं केलं आहे. आणि हे मच्छिंद्र आप्पाकडून मला समजलं की आज तुमच्या माहितीतून, तुमच्या मार्गदर्शनातून किंवा तुमच्या संपर्कातून आज आमच्या गावात एक दोन कालवडी आणलेत. मग आप्पांना म्हणलं चला बघूया, मला कालवडी तरी बघायचे आहेत, कशा आणल्या त्या, काय आणल्या त्या. इथं आल्यानंतर तुम्हीसुद्धा माणुसकीच्या दृष्टिकोनातून एक दानत होती तुमच्याकडे, म्हणून तुम्ही सांगितलं की राज हे तुमचा आणि माझा संपर्क झाला होता, मुंबई नंबर भेटला तुमच्याकडून आणि या कालवडी मिळाल्या मला.
होय.
तर बाकी इतर कोणतं संगोपन का फक्त खिलार?
नाही नाही, फक्त खिल्लार आहे, कोणतंच नाही.
फक्त खिलार. मग आता ही गाब आहे का?
हा एक गाव आहे, ती गाव नाही, ती अजून एक वर्षाची पाडी आहे, लहान आहे.
हां, एक वर्षाची, ती लहान आहे अजून. बरं बरं. मग ती कोणत्या बैलाची पाडी ही?
ते आता बैल त्या मालकाचाच बैल होता, त्यांच्याकडे आणले त्यांचाच बैल होता.
बरं, ज्याच्याकडून आणली त्या मालकाचं नाव काय आठवते?
डांगे म्हणून आहेत, डांगे.
बरं. आणि ह्या गायच्या?
त्या गाईचं पिंपळे म्हणून आडनाव आहे त्यांचं, पिंपळे मौड.
पिंपळे.
मोळ. मग घरचीच आहे का ही पण कालवड त्यांची?
घरची घरची.
बरं, मग त्यांनी आणली होती का काय विचारलं का?
नाही ना, घरच्या घरची.
घरच्या घरचे.
घरच्या घरची.
बरं बरं बरं. म्हणजे काय इथंपर्यंत आणायला किंवा ह्याला सांभाळायला आत्तापर्यंत दोन्हीला किती खर्च आला?
खर्च तरी जवळजवळ 1 लाख रुपये तरी आला की दोन्हीला.
दोन्हीचा तेवढा लाख रुपये.
1 लाख रुपये खर्च.
हां, त्यांची मुद्दल म्हणा, त्यांचा खर्च म्हणा, असं कोणकोणत्या प्रकारातले ह्या दोन्ही पण?
सगळं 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 खर्च. एक कोसा खिल्लारमध्ये, एक काजळी खिल्लारमध्ये.
हे दोन्ही प्रकार आणलात.
दोन्ही.
हे दोन्ही प्रकार आणायचा उद्देश काय होता?
आपल्याला एक कोसा खिल्लार असावी, एक काजळी खिल्लार असावी. काजळी खिल्लार आपल्याला दिसायला लोकांना चांगले अट्रॅक्टिव्ह वाटते.
काजळे.
काजळी खिल्लार.
हां, आणि कोस
कोसा खिल्लार आमच्या भागात जास्त चालते.
कोणत्या कामासाठी?
कोणत्याही कामाला म्हणा, शर्तीसाठी म्हणा, वळूसाठी म्हणा, बैल जर तिची पैदास झाली तर ती हर एक गोष्टीसाठी उपयोगी येते.
हरेक गोष्टीसाठी कोणती उपयोगी येते?
कोसा खिल्लार जास्त येते.
हरेक गोष्टीसाठी तुमच्या भागात.
हो, आमच्या भागात तरी.
आणि ती पलीकडची?
पलीकडची आपल्याला फक्त एक चांगली जातीवंत काही घरात देखणीपणासाठी, डोळ्याला बघायचं.
खास डोळ्याला बघायसाठी. ठीक आहे.
आणि आपली एक लय अपेक्षा होती लय दिवसापासून काजळी खिल्लार गयाला.
आणायची ती
आमच्या भागात काजळी खिल्लार अजिबात नाही.
नाही, पहिली गाय.
पहिली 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 गाय.
आणि ती पण खिलार शेतकरी शान चॅनलच्या संपर्कात न मिळाली.
पहिली गाय खिल्लार, काजळी खिल्लार आणली पहिली गाय.
काय वाटतं साहेब तुमच्या भागात?
नाही नाही, समाधान समाधान वाटतं.
तुमच्या भागात तुम्हाला पाहिजे तशी कालवड मिळाली आणि ज्यांच्या संपर्कातनं मिळाली
चांगली चांगली मिळाली. मिळाली ते सुद्धा समाधान आहे, चांगलं समाधान आहे.
ते तुमच्या आज दारात आहेत.
एक नंबर काम आहे.
आणि आज ही तुमची जी बातमी आहे किंवा तुमचं जे नाव आहे हे आज तुम्हाला शेवटपर्यंत आयुष्यभर कधीही तुम्हाला ही व्हिडिओ बघता येते, ऐकता येते.
बरोबर आहे.
आणि ही आपल्या कालवडी लहानपणी कशा होत्या, ह्या गाई कशा होत्या हे तुम्हाला पण बघायला मिळणार आहे. बरं, आता इथून पुढं ह्यांच्या ब्रिडिंगच्या बाबतीत काय विषय केला आहे का?
ब्रीडिंग आपण चांगलाच वळू दाखवायचा. आता ह्याला एक गाबू तिला वळू दाखवलेला चांगला, संख पाटील म्हणून पंढरपूरचे.
हां हां,
संख पाटील माहिती आहे, त्यांचा वळू दाखवलेला आहे.
दावलाय ह्या कालवडीला. तिकडे नेऊन दाखवली का कालवड?
तिनेच दाखवलेला पहिला, आम्ही आणली तिनेच मालकाला दाखवले.
त्याने दावलं. आणि पलीकडे जा
तिला नाही अजून दाखवलं, तिला दाखवायचा फक्त चांगला वळू एखादा दाखवायचा.
बरं, मग तिला त्या प्रकारचा लावावा लागेल का?
कोसामध्ये दाखवायचा. तिला नाही, काजळीमध्ये नाही दाखवायचं. काजळीमध्ये दाखवायचा एक वेळ, पण कोसा शक्यतो कोसा दाखवायचा.
माझं मत आहे काजळीला काजळीच भरवा, पण त्या जातीचा असला तर भरवा.
भरवल्याला चांगला, आपण तरी आपल्याला बघायचं आहे. कोसा भरून जर पैदास कोसामध्ये निघायचं असेल तर काय अडचण नाही, आपण ते काढू शकतो पैदास.
हो हो हो, बरं बरं.
आणि आपला उद्देश मेन काय आहे, चांगल्या गाया ठेवून चांगली पैदास तयार करणे, हा मेन उद्देश आहे.
हां हां हां, बरोबर.
लोकांचा प्रत्येकाचा उद्देश असतो की काहीतरी त्यांचा एक उद्देश असतो की मला चार पैसे कमवायचे आहेत, हे करायचे आहेत. आपला तो उद्देश नाही, आपला उद्देश वेगळा आहे.
हं, हं, हं. बरं बरं.
एक पैदास चांगली करायची.
आता त्यांना खुराक वैरण कोणत्या प्रकारचे काय?
वैरण मका असते, हत्तीघास असते, कडबा असते, खोराक लागवड सकाळ संध्याकाळ दोन टाईम लागवड असते.
हां, बरं बरं बरं. लागवड काय?
पेंड खरे खपरी पेंड, गोळी पेंड, मका भरड
गोळीपेंड पण देता? बरं. मकाचा भरडा पण आहे का?
आहे का?
मिक्स दोन टाईम.
दोन टाईम.
ठीक. आता हिचं वय दोन दात असेल ही?
नाही नाही, आदत आहे.
अजून आदत? आणि किती महिने गाभ?
आत्ता जवळ 8, 8.5 महिने झाले.
आणि ते वय तिचं?
तिचे एक वर्ष.
एक वर्षाचं वय.
ती चांगल्या काय, दोन्ही काय मला समाधान आहे.
चांगल्या गाय त्या दोन्हीही मनाला सारख्या. इथून जा होणाऱ्या त्यांच्या कालवडीसुद्धा विकू नका.
विकत नाही आपण, काही कुठली विकत नाही, विकणार बी नाही.
हां,
ते आपल्या धर्मात नाही विकणं, धर्मात नाही ते विकणं नाही.
विकणं ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. चालेल, ठीक आहे मालक, अभिनंदन तुमचं, शुभेच्छा. Khillar शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून संगोपनात म्हणा किंवा आयुष्यात म्हणा किंवा त्यांच्या कोणत्याही गोष्टीमध्ये कधी कोणता प्रश्न पडला तरी विचारही माझ्याकडून तुम्हाला संधी, काय अडचण नाही.
Thank you.
8275208875 हा नंबर आहे माझा. आणि जर कधी वेळ भेटली तुम्हाला की आपल्याला मिळालेली कालवड ज्या चॅनलच्या मार्फत मिळाली, Khillar शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या किंवा ज्या माणसांच्या संपर्कातून म्हणा किंवा त्यांच्या माहितीतून मिळाली, त्या भागात एकदा भेट द्या.
येणार की, येणार येणार, 100% भेट देणार. आलतो पण आपला संपर्क झाला नाही, फक्त हा प्रॉब्लेम झाला. आम्ही दोन वेळा आलतो संपर्क.
हां, पण आता इथून पुढं आलं की तांडोर या गावी यायचं, मंगळ तालुक्यातून पूर्वेला गाव आहे. माझा फोन लागू न लागू डायरेक्ट तांडोरला, तांडोरच्या राजाचं गाव आम्हाला कोणतं आहे कुठं आहे म्हणून कोणाला जरी विचारलं तरी तुम्हाला सांगेल, किंवा सिद्धापूरला जायचं आहे म्हणायचं, तांडोर सिद्धापूर एकत्र आहे. मी कामात असल्यानंतर माझा फोन लागेल न लागेल किंवा आदल्या दिवशी 2 दिवस 4 दिवस माझ्या कानावर घालायचं. ओके, ठीक आहे, धन्यवाद.
चाल चाल, ओके, बाय.
आता दोन्हीला हात बांधायचं परत,
आत बांधायची ना ते उन्हानं तर थांबत नाही तिथं.
मग झाडाची सावली आणला नाही
झाड आहे की, पण हे नंतर इथं दुपारी 4च्या पुढे आता इथे.
तुम्हाला इथं जागा करावं लागेल खरं.
हां, जागा करायची हे
सावकाश सावकाश लागेल, या अडचणीतनं त्यांना फिरायला येत नाही.
माणसाने जरा करणं इतर इतर चालतं.
हां हां.
इतर शांती इथं. जा.